नमस्कार मंडळी, Janijeyadnyakaramमध्ये मी मैथिली तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. इकडे थंडीचं दणक्यात स्वागत झालं आहे, कारण आज -1पर्यंत टेम्परेचर गेलं होतं सकाळी. मग अशा थंडीमध्ये छान छान उबदार असे पदार्थ खावेसे वाटतात, जे पौष्टिकही असतील आणि चविष्टही. तर आज करूया आपण ज्वारीची मसाला खिचडी. एकदम पौष्टिक आणि मस्त रेसिपी आहे, भन्नाट. नक्की तुम्ही करून बघा, त्याच्यासाठी ही खास रेसिपी तुमच्यासाठी. दिसते ना छान अगदी. तर अशी पौष्टिक खिचडी कशी करायची बघूया. मी ज्वारी घेतली आहे एक वाटी, ती रात्रभर भिजत घातली होती आणि मसाला खिचडी असल्यामुळे आपण याच्यात भाज्या घालणार आहे. ते एक छोटं गाजर, 3-4 फरसबीच्या शेंगा, एक छोटा टोमॅटो, एक छोटा कांदा, हे सगळं छान बारीक चिरून घ्यायचं. 2 हिरव्या मिरच्या आणि 3-4 लसणाच्या पाकळ्या, थोडं दही पण मी याच्यात घालणार आहे. आणि मुगाची सालाची डाळ मी 2 तास भिजत घातलेली होती, 2 ते 3 तास धुवून घेतली आणि मग भिजत घातली. ज्वारी एक वाटी घेतली होती आणि ती रात्रभर भिजवायची आहे आपल्याला, कारण ज्वारी भिजायला खूप वेळ लागतो. तुम्ही अशी भिजून झाल्यानंतर तिला भरड पण करू शकता, पण मी डायरेक्ट फोडणी घालणार आहे. तर 3-4 चमचे तूप घेतले, तुम्ही तेलात पण फोडणी करू शकता. जिरं घालायचं आहे, हिंग, त्याच्यानंतर 2 हिरव्या मिरच्या, 3-4 लसणाच्या पाकळ्या आहेत त्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये सगळ्या ज्या भाज्या आपण बारीक चिरून घेतल्या आहेत त्या घालणार आहे. भाज्या चिरून घातल्यामुळे ही जी ज्वारीची पौष्टिक आहे खिचडी ती अजून पौष्टिक होते आणि ही खिचडी तुम्ही अगदी लहान बाळांना पण देऊ शकता. तिखटाचं प्रमाण कमी करून घातलं तर ही पौष्टिक खिचडी बाळांना पण देऊ शकता. कढीपत्ता फोडणीत आधी घालायचा राहिला, तुम्ही नंतर घातला, तुम्ही आधी घाला. आणि छान भाज्या थोड्याशा 2-4 मिनटं परतून घ्यायच्या. मग याच्यात मसाले घालायचे, आपलं हळद, तिखट, थोडंसं धणेपूड मी घातलेलं आहे आणि थोडा गोडा मसाला घातलेला आहे. खिचडीला गोडा मसाला खूप मस्त लागतो, तो आवर्जून घाला तुम्ही. तर असे छान थोडे थोडेच मसाले घालायचे. खिचडीच्या प्रमाणानुसार मी अर्धा ते 1 टीस्पून असे घातलेले आहेत. मीठ स्वादाप्रमाणे काळं मीठ घातलेलं आहे, ते छान लागतं अजून. तर 1 ते 1.5 चमचा ते काळं मीठ घालायचं आहे. छान परतवून घ्यायचे मसाले भाज्यांसोबत आणि असे झाले परतवून की मग आपण याच्यामध्ये थोडासा गूळ घालणार आहे. गूळ मला आवडतो म्हणून, आणि छान स्वाद येतो, बॅलन्स होतं सगळं. तर तुम्हाला आवडत नसेल तर स्किप पण करू शकता. त्याच्यानंतर जी अर्धी वाटी सालाची मुगाची डाळ आहे ती 2 ते 3 तास भिजत घातलेली, ती मी पाण्यासकटच वापरलेली आहे. आणि ही जी ज्वारी होती रात्रभर भिजवलेली ती पण मी पाण्यासकटच वापरते. ज्वारीला पाणी खूप लागतं शिजायला आणि ती फुगून छान होते शिजून मस्तपैकी. तर पाणी व्यवस्थित भरपूर घालायचं आहे आपल्याला. आणि दह्याचा स्वाद पण या खिचडीला एकदम मस्त लागतो, तर तो तुम्ही आवर्जून घाला. हवं तर तुम्ही थोडंसं ताक करून पण घालू शकता, तसंही चालू शकेल. त्याच्यानंतर हे सगळं घातलं की आपल्याला एवढं पाणी पुरणार नाही आहे, त्यामुळे मी अजून थोडं गरम पाणी याच्यात घालते आहे. तर दुप्पट तिप्पट पाणी आपल्याला ज्वारीसाठी लागणार आहे आणि याला भरपूर शिट्ट्या करून शिजवायचं आहे. तुम्ही जर ही भिजवलेली ज्वारी भरड करून जर घातली तर ती शिजायला थोडा कमी वेळ लागेल इतकंच, किंवा मग तुम्ही आधी वाफवून घेतली अशी भिजवलेली ज्वारी कुकरमध्ये आणि मग वेगळी भांड्यात फोडणी केली तर तसंही चालेल. आपल्याकडे ज्वारी शिजवण्याचे किंवा ही खिचडी करण्याचे 3-4 ऑप्शन्स आहेत. तुम्हाला जो आवडेल तो ऑप्शन करा, पण ही खिचडी मात्र नक्की करा एवढं मी आवर्जून सांगेल, कारण एकदा जर तुम्ही कराल तर तुम्हाला ती नेहमी आवडणार आहे आणि थंडीत ती अतिशय पौष्टिक आणि एकदम चविष्ट होते की जी सगळ्यांना आवडू शकते. तर अशी बघा सरसरी छान 7-8 शिट्ट्या करायच्या, जास्तीत जास्त 10 शिट्ट्या पण तुम्ही करू शकता, कारण ज्वारी शिजायला वेळ लागतो. बघा अशी मस्त बोटचेपी होईस्तोवर छान सरसरीत खिचडी करायची आहे, मस्तपैकी पातळसर मस्त कोथिंबीर पेरायची आहे आणि वरतून मी याला छानसा तडका पण देणार आहे, लाल मिरची, जिरं, मोहरी, हिंगाचा. तुम्ही थोडंसं त्या फोडणीमध्ये पण तिखट घालू शकता. मी थोडंसं ना स्मॅशरने त्याला एकदम छान स्मॅश पण करून दिलं आहे, म्हणजे मस्त भाज्या आणि ज्वारी एकदम छान एकजीव होईल की म्हणजे लहान बाळांना तर कळणार पण नाही की काय खायला दिलं आहे, पण चविष्ट लागेल मात्र त्यांना. तर अशी ही तुम्ही खिचडी मस्त करून एकदा खाच आणि ही रेसिपी तुम्हाला आवडली असेलच बहुतेक, तर नक्की लाईक आणि शेअर सबस्क्राईब करूनच टाका. शेअर जास्तीत जास्त मित्रमैत्रिणी नातेवाईकांपर्यंत करा आणि केली रेसिपी की मला आवर्जून कळवायला विसरू नका. कमेंट करा आणि सांगा कशी वाटते रेसिपी. पुढच्या भागात आपण अशाच मस्त रेसिपीसह भेटत राहूच या. तोपर्यंत नमस्कार. Janije Yadnyakaram.